नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्री सुरू होत आहे, म्हणजेच बावीस तारखेला घटस्थापना होणार आहे. ज्यांच्याकडे घटस्थापना केली जाते त्यांच्यासाठी घटस्थापना करण्याचा शुभ मुहूर्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन शुभ मुहूर्त आहेत. पहिल्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्हाला घटस्थापना करणं शक्य नाही झालं तर दुसरा अभिजित मुहूर्त आहे, त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. तसंच घटस्थापना राहू काळाच्या या दोन तासामध्ये तुम्हाला करायची नाही आहे, तर ती वेळ कोणती आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. आपल्या कुळाचाराप्रमाणे अगदी साध्या सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने घटस्थापना कशी करायची, तसंच एका घरामध्ये किती घटस्थापना करू शकतो, अजून काही प्रश्नांची उत्तरं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत शारदीय नवरात्र उत्सव अकरा दिवस असणार आहे. सगळ्यात घरात घटस्थापना केली जाते असं नाही, काही घरात घटस्थापना नाही केली जात आणि काही महिलांना नव्याने घटस्थापना करायची आहे, म्हणजेच पहिल्यांदा घटस्थापना करायची आहे, त्यांच्याकडे टाक नाही आहे, मग अशांनी काय करावं, तर अशांनी सुपारी घ्यावी आणि हीच माझी कुळदेवी आहे असं समजून तुम्ही घटस्थापना करू शकता. नक्कीच तुमच्याकडे टाक असेल तर तुम्हाला टाकावर म्हणजे टाक ठेवूनही घटस्थापना केली जाते, पण राहू काळ हा सकाळी दीड तास असल्यामुळे आपल्याला त्या वेळेमध्ये घटस्थापना करायची नाही आहे. तसंच शुभ मुहूर्त, अभिजित मुहूर्त व राहू काळ यांची संपूर्ण माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सर्वप्रथम आपण घटस्थापना कशी करायची ते पाहू. घटस्थापना अगदी पारंपरिक व योग्य पद्धतीने कशी करायची ते प्रथम पाहणार आहोत. तर घटस्थापना करण्यापूर्वी तुम्हाला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे. घटस्थापना केल्यावर या नऊ दिवसामध्ये देवीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे, त्यामुळे घट बसवण्यापूर्वी आपलं संपूर्ण घर स्वच्छ असणं अतिशय गरजेचं आहे. तसंच या दिवशी घटस्थापना करण्यापूर्वी संपूर्ण घरामध्ये आणि पूजेच्या ठिकाणी आपल्याला गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे. यामुळे आपलं घर पवित्र आणि शुद्ध होतं अशी मान्यता आहे. आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत ती पण जागा स्वच्छ असावी. शक्यतो घटस्थापना ही देवघराच्या जवळच करावी किंवा काही कारणास्तव तुम्हाला जागा नसेल तर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पण जागा स्वच्छ करून गोमूत्र शिंपडून योग्य ती दिशा बघून तुम्ही घट बसवू शकता. तर या घटस्थापनेच्या दिवशी प्रतिपदेला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ किंवा नवीन कपडे परिधान करावे. सर्व देवांच्या मूर्ती स्वच्छ घासून त्यांना पंचामृतानं स्नान घालून घ्यायचं. त्यानंतर छान अशा आसनावरती आपल्याला विड्याच्या पानावरती या दिवशी देवांना विराजमान करायचं आहे. देव किंवा टाक असतील तुमच्या घरामध्ये तर हे सर्व विड्याच्या पानावरती ठेवायचं आहे. यानंतर आपल्याला नवरात्रीमध्ये देवघरातील देवांना हलवायचं नाही. त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवघरातील देवांना स्नान घालायचं नाही, फक्त कोरडी पूजा केली जाते. दररोज फक्त हळदी कुंकू वाहून दिवा अगरबत्ती लावून फुलं तुम्ही बदलू शकता. नवरात्रीपूर्व किंवा दसऱ्यानंतर देवांना स्नान करायचं आहे.
देवपूजा झाल्यानंतर आपण घटस्थापना करून घेणार आहोत. पूजेला बसताना आपलं तोंड पूर्वेकडे करून बसावं, दक्षिणेकडे तोंड करून बसू नये. आपण पूजेला बसताना आसन घ्यावं आणि त्या आसनावर पूजेच्या सर्व साहित्यावर एका फुलाने किंवा दुर्वांकुराने शुद्ध पाणी शिंपडून घ्यावं. त्यामुळं तिथल्या जागेचे आणि सर्व साहित्याची पण शुद्धी होते. त्याबरोबर सर्वात आधी कपाळी गंध लावावा, महिलांनी हळदी कुंकू लावावं. आता सर्वात आधी आपण घट बसवणार आहोत, तर त्यासाठी आपण ज्या ठिकाणी घट बसवणार आहोत तिथं एक स्वस्तिक काढायचं, त्यावरती हळद कुंकू वाहून त्यावरती एक पाट ठेवायचा आणि त्याच्यावरती लाल किंवा नवीन वस्त्र टाकायचं. सुरुवातीला आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे, तर अखंड दिवा आपण सगळ्यात शेवटी लावूया देवीची आरती करण्याच्या आधी, कारण आपल्याला जर घटस्थापना करायची असेल तर प्रत्येक गोष्ट थोडीशी हलवली जाते, त्याच्यानुसार आपण शेवटीच अखंड दिवा लावून घेणार आहोत. तर बघा, सर्वप्रथम आपण काय करणार आहोत, पूजेला सुरुवात करण्यापूर्वी आचमन करणार आहोत. आपल्या शरीराची आणि मनाची शुद्धता व्हावी आणि आपली पूजा चांगली व्हावी यासाठी सर्वप्रथम आचमन करणं गरजेचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं, ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळी पाणी घ्यायचं, प्यायचं, ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळी पाणी प्यायचं, ओम माधवाय नमः. चौथ्या वेळी उजव्या हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः असं म्हणायचं. यानंतर प्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे. उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षदा एक फूल घेऊन संकल्प करायचा आहे. स्वतःचं पूर्ण नाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, तारीख, वार आणि यानंतर यावेळी कोणताही संस्कृतमधला मंत्र न म्हणता अगदी आपण साध्या सोप्या पद्धतीने मराठीमध्ये म्हणायचं की हे देवी, मी आणि माझं सर्व कुटुंब आजपासून ते नवमीपर्यंत तुझी स्थापना आमच्या घरामध्ये करणार आहोत. माळ बांधणं, अखंड दीप लावणं, मंत्र, उपवास आणि जितकी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार आहात त्याचा उल्लेख करायचा की मी इतकी इतकी दुर्गा सप्तशती पाठ करेल इत्यादी कुलाचार मी करणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती मी तुझी सेवा करेन, तर माझं आणि माझ्या कुटुंबाचं सर्व प्रकारे कल्याण व्हावं म्हणून मी आज संकल्प करत आहे. तर अशा प्रकारे संकल्प करून हातातील पाणी खाली तामणामध्ये सोडून द्यायचं आहे आणि लगेच आपण पूजेला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर आता पहिल्यांदा आपण पाटावर आपल्या उजव्या हाताला पानावरती गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती बसवणार आहोत. गणपती बाप्पांना अभिषेक घालून कुंकू लावून घ्यायचं, अष्टगंध लावून घ्यायचा. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारी घेऊ शकता. तुम्ही गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य पण ठेवू शकता. त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, त्याच्याबरोबरच तुम्हाला कुलदेवतेचा टाक असेल, फोटो असेल किंवा मग मूर्ती असेल ती आपल्याला पानावरती ठेवायची आहे. कुलदेवीला अभिषेक घालून हळद कुंकू लावून घ्यायचं आणि तुमचं माझ्या घरामध्ये स्वागत आहे, तुम्ही इथे आसनस्थ व्हा असं तुम्हाला कुलदेवीला सांगायचं आहे. फुलं जी आहेत ती वाहून घ्यायची. बघा, तुम्ही जे काही देवीचं कार्य करत आहात त्याच्यासाठी ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, कुठलीही तुमची देवी असो, तुम्हाला या मंत्राचं उच्चारण करायचं आहे. संपूर्ण पूजा होईपर्यंत मनातल्या मनात या मंत्राचा जप करायचा. आता आपण घटस्थापनेला सुरुवात करूया. आता पाटावर एक स्टीलचं ताट मधोमध ठेवायचं, त्यावरती एक पत्रावळी ठेवायची आहे. काही लोक काय करतात, टोपलीमध्ये घट बसवतात किंवा काही जण केळीच्या पानावरती घट बसवतात, पण आपल्याला पद्धतीनुसार आपण करावं. त्या ताटामध्ये पत्रावळी ठेवून त्यावरती काळी रानातली माती पसरवून घ्यायची आहे आणि आपण ही माती घटासाठी देवासाठी वापरतोय, त्यामुळे याला आपण वावरी असं म्हणतो बघा, किंवा काही ठिकाणी वेदिका पण म्हणतात. तर ही वावरी आपल्याला पहिल्यांदा जाडसर अशी पसरून घ्यायची आहे आणि त्याच्या मधोमध आपल्याला एक मातीचा घट ठेवायचा आहे. हा मातीचा घट स्वच्छ धुवायचा, पाण्यात थोडा वेळ भिजू घालायचा आणि नंतर त्यावरती कुंकू आणि स्वस्तिक आणि पाच रेषा काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही फक्त जरी हळदी कुंकवाचे पाच पट्टे ओढले तरी पण चालतील. आता या घटाच्या गळ्याशी आपल्याला लाल पिवळा धागा बांधून घ्यायचा आहे. या धाग्याला कलावा म्हणतात किंवा तुमच्याकडे कलावा नसेल तर पांढरा धागा घ्या आणि त्याला हळदी कुंकू हळदी कुंकू लावून तो पिवळा करू शकता. त्यानंतर आपण जो मातीचा घट घेतला होता त्यामध्ये आपल्याला स्वच्छ पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू, अक्षदा, एक सुपारी, नाणं, फूल आणि एक दुर्वा टाकायची आहे आणि त्यामध्ये पाच किंवा सात विड्याची पानं घालायची आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हा घट म्हणजे मातीचा कलश धान्य टाकण्याच्या अगोदरच मधोमध ठेवा, जेणेकरून याखाली धान्य येणार नाही आणि तुमचा घट वाकडा होणार नाही आणि तुमचा घट वाकडा होणार नाही. कारण काय होतं, धान्य उगवल्यावरती मग त्याखाली जर धान्य असेल तर मग घट हा वाकडा होतो. तसेच या घटावर काही ठिकाणी नारळ ठेवतात तर काही ठिकाणी ठेवत नाहीत. आता तुमच्याकडे जर नारळ ठेवत असतील तर घटावरती नारळ ठेवून नारळाची शेंडी वरती येईल अशी ठेवा व तुम्ही त्या नारळाला देखील हळदी कुंकू लावावं, गजरा लावा, कारण ती कुलदेवीचं स्वरूप म्हणून मानलं जातं. आणि हा नारळ आपल्याला नऊ दिवस हलवायचा नाही आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. मात्र ज्यांच्याकडे या मातीच्या घटावर नारळ ठेवला जात नाही ते रोज त्या मातीच्या कलशामध्ये पाणी ओतू शकतात. कोणतीही गोष्ट करताना जे काही नियम आहेत आपल्या कुलाचाराचे, आपल्या घराण्याचे, त्या पद्धतीने तुम्ही घटस्थापना करावी. कारण घटस्थापना ही गावानुसार, शहरानुसार थोडीफार वेगळी असू शकते. आपण घट ठेवण्यासाठी जी वावरी घेणार आहोत तर ती चाळून वगैरे अजिबात घ्यायची नाही. ती माती म्हणजेच वावरी थोडीशी जाडसरच आपल्याला घ्यायची आहे.
जर माती तुम्ही चाळून घेतली तर ती पाणी घातल्यावरती दबली जाते, त्यामुळे धान्याला चांगले अंकुर फुटत नाहीत. आता या घटामध्ये पेरण्यासाठी पाच, सात, नऊ प्रकारचे धान्य घेऊ शकता. यामध्ये मका, ज्वारी, खपली, मूग, गहू, बाजरी, हरभरा असे वेगवेगळे सर्व धान्य आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हल्ली बाजारामध्ये पण अशी मिक्स धान्याची पुडी मिळते, ती पण तुम्ही वापरू शकता. तुम्ही पाच, सात, नऊ प्रकारचे धान्य पण घेऊ शकता. आता हे धान्य आपण या वावरीमध्ये पेरायचे आहे. बघा, खूप जास्त पण माती यामध्ये भरायची नाही, कारण माती पाणी घातल्यावरती फुलते, वर येते. आणि थोडा जाड थर मातीचा प्रथम द्या, त्यावरती मिक्स धान्य करून टाका. जास्त दाट पण टाकायचं नाही आहे. त्यानंतर त्यावर पातळ मातीचा थर टाकून नंतर थोडंसं धान्य मिक्स टाकावं आणि त्याच्यावर वरूनच थोडीशी पातळ थर असा मातीचा द्यावा, अगदी थोडासा. अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं धान्य वरून टाकायचं आहे, अजिबात दाबायचं वगैरे नाही, फक्त वरून टाकायचं आहे. अशा प्रकारे दोन थर द्यावे. तुम्ही चांगली काळी रानातली माती वापरली तर तुमचे घट पण खूप चांगले उगवतात. त्याबरोबरच आपण जे धान्य घेणार आहोत तर ते शक्यतो चांगलं असावं, खूप जुनं किंवा कुजलेलं धान्य आपल्याला घ्यायचं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घटाला पण योग्य प्रमाणातच पाणी मिळालं पाहिजे. खूप जास्त चिखल करायचा नाही, त्यामुळे धान्य कुजतं, धान्याला बुरा बुरशी येते, वास येतो, त्यामुळे हलकंसं पाणी आपल्याला शिंपडायचं आहे. अशी काही काळजी घेतली तर आपले घट नक्की चांगले हिरवेगार आणि दाट उगवतील. तर मैत्रिणींनो, धान्य पेरून झाल्यावर आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं पाणी त्यावरती शिंपडायचं आहे. त्या घटातलं पण पाणी नंतर पाझरत राहतं, त्यामुळे थोडंसं पाणी शिंपडायचं. खूप ग्लासनं किंवा तांब्यानं पाणी ओतायचं नाही आहे. मातीमध्ये जर खूप पाणी झालं तर मातीचा चिखल होतो. खूप चिखल झाला की धान्य कुजतं, धान्याला भुरा बुरशी वास येतो, त्यामुळे दररोज माती ओली होण्यापुरतंच पाणी शिंपडा. असं म्हणतात की जेवढं धान्य जास्त उगवतं तेवढं धान्य आपल्या शेतात पिकतं, शेतीला चांगला बहर येतो आणि आपल्याकडे पण तेवढीच भरभराटसुद्धा येते असं मानलं जातं. आता यानंतर घटाची पूजा करून घ्या. घटाला आणि नारळाला हळदी कुंकू लावायचं आहे. पहिल्यांदा हळद लावायची, नंतर कुंकू लावायचं. ही सगळी पूजा करत असताना तुम्हाला देवीचा कोणताही मंत्र म्हणायचा आहे, येईल तो सोप्पा तुम्ही मंत्र म्हणू शकता. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या आणि आपण जी काही फुलं, हार, गजरा घेतला असेल तर तो अर्पण करावा. अशी घटाची पूजा झाली की मग अखंड दिवा लावण्यासाठी तांदळाने एक स्वस्तिक काढून घ्या किंवा अष्टदल कमल काढा, त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण अखंड दिवा स्थापन करावा. तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये कुंकवाने पण स्वस्तिक काढून त्या प्लेटमध्ये तो दिवा ठेवू शकता.
किंवा तांदळाने स्वस्तिक काढून त्यावरती सुद्धा हा दिवा ठेवू शकता. नवरात्रीमध्ये अखंड दिवा हा खूप महत्त्वाचा असतो. अखंड दिवा या दिवशी प्रज्वलित करून नऊ दिवस असाच तेवत ठेवायचा असतो. त्यामुळे मोठा दिवा वापरावा, त्यामध्ये जास्तीचं तेल बसेल असा दिवा घ्यावा, कारण देवीसमोर किंवा घटाजवळ नऊ दिवस हा दिवा तेवत ठेवायचा असतो. हा दिवा खाली जमिनीवर ठेवू नका. दिव्याखाली तुम्ही एखादी प्लेट ठेवू शकता किंवा तांदळाने स्वस्तिक काढू शकता किंवा फुलांच्या पाकळ्या पण ठेवू शकता. अष्टदल कमळ काढू शकता. थोडक्यात काय, आपल्याला दिव्याला एक आसन द्यायचं आहे आणि हा दिवा आपल्याला नऊ दिवस विझू द्यायचा नसतो, याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची आहे. दिव्याची वात लांब आणि दुहेरी असावी, सिंगल वात यामध्ये घालू नये. हा अखंड दिवा तुपाचा असेल तर घटाच्या उजव्या बाजूला ठेवावा आणि तेलाचा असेल तर घटाच्या डाव्या बाजूला ठेवावा. दिवा प्रज्वलित करून आपल्याला दिव्याची हळद कुंकू अक्षदा फुलं वाहून पूजा करायची आहे. दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि नऊ दिवस असंच शांत तेवत राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. दिव्याचा एखादा मंत्र तुम्ही म्हणू शकता. एक मंत्र देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. हा साधा सोपा श्लोक म्हणू शकता. अशा प्रकारे आपण अखंड दिव्याचं पूजन सर्वप्रथम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एकदा का घटस्थापना केल्यावरती घटावर आपल्याला पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ बांधायची आहे. पाच किंवा सात पानांची माळ तुम्ही करू शकता. विड्याच्या पानांची माळ घटावर बांधली जाते आणि नंतर प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची माळ बांधली जाते. नऊ दिवसाच्या नऊ माळी रोज एक याप्रमाणे आपल्याला घटावर माळ बांधायची आहे. दुसरी माळ बांधताना पहिली माळ काढायची नाही, तशाच ठेवायच्या आणि दररोज एक याप्रमाणे तुम्ही घटावर माळ बांधू शकता. पूजेमध्ये तुम्ही शंख घंटा घेतली असेल तर त्याचंही पूजन करून घ्यावं. घंटेला हळदी कुंकू अक्षदा फुलं अर्पण करावं. अशी सगळी पूजा झाल्यावर पुन्हा एकदा देवीला हळदी कुंकू वाहून स्वतःला पण हळदी कुंकू लावून लावून घ्यावं. पूजा झाल्यावर सर्वात शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळे, खडीसाखर, दूध साखर, सुकामेवा असे पदार्थ ठेवू शकता आणि त्यानंतर मनोभावे नमस्कार करायचा आहे. घटस्थापना करण्याची पद्धत प्रत्येक भागानुसार थोडीफार वेगवेगळी असू शकते. घटस्थापना ही सर्व आपल्या कुळाचाराप्रमाणे आपल्याला परंपरेनुसार घटस्थापना करायची आहे. आ, तुमच्याकडे ज्या पद्धतीने घटस्थापना करतात त्याप्रमाणे तुम्ही नऊ दिवस करायचे आहे. आमच्याकडे तरवड्याच्या फुलांची माळ घटावरती बांधली जाते. तुमच्याकडे कोणत्या माळी बांधतात त्या तुम्ही बांधू शकता. वेगवेगळ्या फुलांच्या माळी पण बांधू शकता. तुळशीच्या पानांची, चंदनाच्या पानाची, बेलाच्या पानाची माळ बांधली जाते. मात्र पहिल्या दिवशी फक्त विड्याच्या पानांची माळ असते. घटाला बनवलेली माळ ही सुईने कधीही ओवायची नसते, ती तुम्ही गाठी मारूनच बनवायची असते. ही देखील गोष्ट लक्षात ठेवा.
आणि त्यानंतर पुढे नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीचं नामस्मरण करायचं, उपवास करायचा आहे. आपल्या घरावर, कुटुंबावर देवीचा आशीर्वाद असावा म्हणून रोज घटाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यावर देवीला नैवेद्य दाखवायचा आहे, आरती करायची आहे, आपली इच्छा देवीसमोर व्यक्त करायची आहे. नवरात्रीमध्ये देवीची ओटी पण भरली जाते, तर ही पूजा झाल्यावर तुम्ही ओटी पण भरू शकता किंवा या नऊ दिवसामध्ये कधी पण ओटी भरली तरी पण चालेल. आरती करताना सर्वात आधी गणपतीची आरती करावी, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्गभारी ही आरती करावी. नंतर केलेली घटस्थापना दसऱ्याच्या दिवशी काढली जाते. तोपर्यंत त्यातील धान्याला चांगले अंकुर फुटलेले असतात आणि हे अंकुर कित्येक जण दसऱ्याच्या दिवशी आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याला सोनं लुटतात. तसेच हे अंकुर दसऱ्या दिवशी देवाला पण वाहिले जातात. अनेक स्त्रिया हे अंकुर आपल्या केसांमध्ये सुद्धा माळतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसात जागरण, नवचंडी यज्ञ, सप्तशतीचा पाठ, देवीच्या धार्मिक स्तोत्रांचं पठण केलं जातं. देवीला आपल्या घरी येण्याचं आव्हान केलं जातं आणि नऊ दिवस देवीची यथासांग अशी पूजा केली जाते. आता आपण पा जाणून घेऊयात की घटस्थापनेचा शुभ मुहूर्त हा कोणता आहे ते. शुभ मुहूर्त सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत असेल. त्याच्यानंतर अभिजित मुहूर्त बघा, सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत असेल. म्हणजे या दोन शुभमुहूर्तावर किंवा या काळात तुम्ही घटस्थापना ही तुमच्या घरामध्ये करू शकता. मात्र राहू काळ हा बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांपासून ते चार वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत राहू काळ असेल. यावेळी चुकूनही घटस्थापना करू नका. बघा, या दिवसभरामध्ये राहू काळ जो आहे तो आपल्याला वगळायचा आहे आणि राहू काळसुद्धा फक्त दीड तासाचा आहे. बावीस तारखेला दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटांपासून ते दुपारी चार वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत ही वेळ सोडायची आणि मग दिवसभरामध्ये कधीही तुम्ही घटस्थापना करू शकता. तसंच दिवसभरामध्येच घटस्थापना करावी. आपल्याला संध्याकाळी दिवस मावळल्यानंतर घटस्थापना करता येत नाही किंवा करू पण नाही. तसंच या दिवशी तुम्ही देवीच्या स्वागतासाठी सुद्धा आपल्या दरवाजावरती आंब्याच्या पानाचं आणि झेंडूच्या फुलांचं तोरण आवर्जून लावावं. बघा, अनेकांचा हा प्रश्न असतो की एका कुटुंबात नक्की किती घट बसवायचे. जर तुम्ही काही कारणांमुळे वेगळे राहत असाल, म्हणजे नोकरी व्यवसायासाठी, आणि तुमच्या गावी तुमच्या आई वडील जर घटस्थापना करत असतील तर तुम्ही घटस्थापना करण्याची आवश्यकता नाही. तुमच्या गावी करत नसतील तर तुम्ही घटस्थापना केली तरीसुद्धा चालतं, काही हरकत नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही टाकसुद्धा सेपरेट सेपरेट बनवले असतील, म्हणजे समजा आता दोन भाऊ आहेत किंवा तीन भाऊ आहेत किंवा त्याहून जास्त असतील, पण लग्नकार्याच्या निमित्तानं किंवा इतर काही कारणांमुळं तुम्ही जर टाकसुद्धा ज्याला त्याला सेपरेट बनवले असतील तर अशा वेळेस मात्र तुम्ही ज्याचे त्याने सेपरेट घटस्थापना केली तरीसुद्धा चालेल. टाक तुमच्या एकाच कुटुंबात आहेत आणि तुम्ही फक्त काही कारणांमुळे वेगळे राहत असाल तर मग मात्र आपल्याला वेगवेगळी घटस्थापना करता येत नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. अशा वेळेस एकाच कुटुंबात एकच घट बसवला पाहिजे. बाकी तुम्ही नवरात्रीचे उपवास करू शकता, नवरात्रीची पूजा करू शकता, अखंड दिवासुद्धा लावू शकता. तर हे सगळे नियम लक्षात ठेवा आणि यावर्षी अगदी योग्य पद्धतीने घटस्थापना करायला आणि देवीची मनोभावे सेवा करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.